सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्री दासबोध दशक चौथा, त्यामध्ये आपण आज समास तिसरा नामस्मरण भक्ती याचा थोडक्यात अभ्यास करणार आहोत. भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्ती करणं अत्यावश्यक आहे. भक्तीशिवाय भगवंताची प्राप्ती नाही. या भक्तीचे 9 प्रकार सांगितलेले आहेत. त्यापैकी आपण पहिल्या 2 प्रकारच्या भक्तीचा अभ्यास केला. पहिली होती श्रवण भक्ती, त्यानंतर कीर्तन भक्ती आणि आज आपण नामस्मरण भक्ती याचा अभ्यास करणार आहोत. सर्व भक्ती आपल्या आपल्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, परंतु ही जी नामस्मरण भक्ती आहे, ज्यामुळे देव खेचून येतो भक्ताकडे, अशी महत्त्वाची भक्ती आहे. श्रवण भक्ती महत्त्वाची आहे, कीर्तन भक्ती महत्त्वाची आहे, अर्चन भक्ती पण आहे, वंदन आहे. पण नामस्मरणामुळे काय होतं की भगवान आपल्याकडे खेचला जातो. या चराचर विश्वात एका परमात्म्याशिवाय अन्य काहीच नाही. स्थल आणि काल यांनी आवरलेले विश्व व सारखे बदलत राहणारे विश्व भगवंताचे बनलेले आहे. बृहत आरण्यक उपनिषदामध्ये ब्रह्माची, ब्रह्माची म्हणजे ब्रह्मदेवाची नाही, ब्रह्म या तत्वाची 2 रूपे सांगितलेली आहेत. मूर्त म्हणजे प्रकट म्हणजे दृश्य आणि अमूर्त म्हणजे अप्रकट म्हणजे अदृश्य अशी ब्रह्मय तत्वाची 2 रूपे आहेत. मर्त्य म्हणजे नाशवान आणि अमृत म्हणजे अविनाशी अशी पुढे आणखी 2 रूपे वर्णन केलेली आहेत. प्रथम अमूर्ताला अहम अशी स्फूर्ती होती. जे अमूर्त तत्व आहे ब्रह्माचं, त्याला अहम अशी स्फूर्ती होती. त्यामध्ये अनेक होण्याचे बीज असते. ब्रह्म एकच आहे, त्याला स्फूर्ती झाली अनेक होण्याची. या स्फूर्तीला आदि संकल्प म्हणतात.
हा आदिसंकल्प संपूर्णपणे ज्ञानमय, शक्तिमय, आनंदमय, नादमय आणि पूर्ण असतो. उपनिषदे त्याला ओंकार म्हणतात किंवा प्रणव असं देखील म्हटलं जातं. भगवद्गीता त्याला एकाक्षर ब्रह्म म्हणते. वेदांत त्याला शब्दब्रह्म म्हणतो आणि साधू संत महात्मे त्यालाच नाम असे म्हणतात. नाम शक्ती स्वरूप असल्याने सबंध विश्व त्यातून जन्म पावते. नाम ज्ञानस्वरूप असल्याने विश्व नियमानुसार चालते. साऱ्या मूर्त वस्तूंमध्ये नाम अनुसूतपणे व्यापून राहते आणि म्हणून भगवंताचे नामच तेवढे अविनाशी आहे आणि ते आकाश पाताळात नांदते, आकाश पाताळ व्यापून आहे. जगातील वस्तूंमध्ये सामान्य आणि विशेष यांचा खेळ आढळतो. नाम हे सामान्य आहे, तर त्या वस्तूचे रूप हे विशेष मानले गेलेले आहे. एखाद्या वस्तूचे नाम, प्रत्येक वस्तूला नाम आहे पण ते सामान्य आहे, परंतु त्या वस्तूचे जे रूप आहे ते रूप विशेष मानलं गेले आहे. नाम म्हणजे या दृश्य जगताला धारण करणारी परमात्म शक्ती. नाम आणि नामी, नामी म्हणजे नाम घेणारा, यांच्यात भेद नाही, दोन्ही एकच आहेत. नामस्मरण भक्ती असे या समासाचे नाव आहे. मग नामस्मरण म्हणजे काय हो? तर आपण ज्याचे नाम घेतो तोच एकमात्र खरा आहे आणि त्याच्याच सत्तेने सगळे घडते असा दृढ विश्वास असणे म्हणजे नामस्मरण. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज सांगतात त्याप्रमाणे वृक्षाचेही पान हाले ज्याची सत्ता. झाडाचं पान हलताना आपण पाहतो, पण त्याच्यावर देखील भगवंताची सत्ता आहे, त्याच्या सत्तेने ते पान हलतं. अशी जाणीव आपल्या अंतःकरणात सतत जागी राहणे याला नामस्मरण असे म्हणतात. प्रपंचामध्ये वावरत असताना, संसार करीत असताना बघा आपल्याला भगवंताचा सारखा विसर पडतो. तो पडू न देण्यासाठी नामस्मरणासारखा अन्य कोणताही उपाय नाही. म्हणून सर्वच साधू संत महात्मे यांनी नामस्मरणावर विशेष भर दिला आहे.
नामस्मरणाने जीवाला समाधान लाभते. स्वामीजी सांगतात, सर्व लोकांना पवित्र करणारे व सर्वांचा उद्धार करणारे कीर्तन म्हणजे कीर्तन भक्ती कशी असते ते आपण मागील समासात पाहिले. मनुष्याने भगवंताचे स्मरण करावे, अखंड त्याचेच नाम जपत जावे आणि नामस्मरणाने होणारे समाधान प्राप्त करून घ्यावे. मग प्रश्न असा आहे की नाम कधी घ्यावे? स्वामीजी सांगतात, रोज नियमाने प्रातःकाळी, दुपारी, संध्याकाळी, तिन्ही त्रिकाळी नामस्मरण करावे. शिवाय जेव्हा वेळ मिळेल तेव्हा सर्व काळात नामस्मरण करावे. संत सम्राट श्री ज्ञानेश्वर माऊली हरिपाठातून सांगतात, नाम घेण्यासाठी विशिष्ट काळ वेळ लागत नाही. काळ वेळ नाम उच्चारिता नाही. नाम उच्चारण्याकरता कोणत्याही काळाचं बंधन नाही, वेळेचं बंधन नाही, म्हणून सर्व काळ सतत नामस्मरण करत जावे. कामात असताना नामाचा विसर पडणे स्वाभाविक आहे, कारण आपल्या डोक्यात फक्त कामच असतं, नाम नसतं, स्वाभाविक आहे. पण जेव्हा आठवण येईल तेव्हा नामस्मरण करीत जावे. संत तुकाराम महाराज सांगतात, नामाचा विसर पडू नये म्हणून आपल्याला एक त्यांनी अतिशय सोपा उपाय सांगितला. ते म्हणतात, कामामध्ये काम, कामामध्ये काम, काही म्हणा राम राम, काही म्हणा राम राम. समर्थ सांगतात की मनाच्या कोणत्याही अवस्थेत व कोणत्याही परिस्थितीत भगवंताचे नाम सोडू नये. परिस्थिती कशी असली, बाहेरची परिस्थिती कशी असली तरी मनस्थिती बदलू देऊ नये. सुखाचा प्रसंग असो किंवा दुःखाचा प्रसंग असो, अस्वस्थता असो किंवा चिंता लागलेली असो किंवा मन अतिशय आनंदात असो, मनाची अवस्था कशीही असली तरी नामस्मरणा वाचून कधीही राहू नये. प्रपंचातील सर्व प्रकारच्या प्रसंगात नाम घेतच राहावे. काळ आनंदाचा असो किंवा कठीण असो, मोठा पर्वकाळ म्हणजे पुण्यकाळ असो की योग्य काळ असो, विश्रांतीचा काळ असो की झोपेचा काळ असो, आपण सतत नामस्मरण करावे.
एखादा कठीण प्रसंग किंवा एखादी फार मोठी समस्या निर्माण झालेली असो किंवा काही अडचण असो वा एखादे संकट आलेले असो, संसारातील नाना खटपटी लटपटी चाललेल्या असोत किंवा मनाला कशाच्या तरी योगाने चिंता लागलेली असो, चुटपुट लागलेली असो, आपण सर्वच अवस्थांमध्ये नामस्मरण करीतच जावे. दैनंदिन जीवन जगत असताना नाम आपण सहजपणे विसरून जातो. म्हणून चालताना, बोलताना, उद्योगधंदा करताना, खाताना, जेवताना, सुखाने स्वस्थ असताना किंवा अनेक प्रकारचे देहाचे सुखाचे भोग भोगताना आपण नामस्मरण करणे विसरू नये. पैठण निवासी थोर संत श्री एकनाथ महाराज हरिपाठातील 14व्या अभंगातून सांगतात, भगवंताचे नाम कधी कधी घ्यावे. बाबांनो, प्रत्येक क्रिया करताना हरी बोला. एकनाथ महाराज सांगतात, बाबांनो प्रत्येक क्रिया करताना हरी बोला. त्यांचा अभंगच आहे, हरी बोला देता, हरी बोला घेता, हसता खेळता हरी बोला, हरी बोला गाता, हरी बोला खाता, सर्व कार्य करता हरी बोला, हरी बोला एकांती, हरी बोला लोकांती, देहत्यागा अंती हरी बोला, हरी बोला भांडता, हरी बोला कांडता, उठता बैसता हरी बोला, हरी बोला जनी, हरी बोला विजनी, एका जनार्दनी हरी बोला. सर्वच क्रिया ज्या आपण करतो त्या प्रत्येक क्रियेचा संबंध एकनाथ महाराजांनी हरिनामाशी जोडलेला आहे. भांडताना सुद्धा म्हटलंय हरी बोला. बाकीच्या वेळेला तर बोलायचंच आहे, पण भांडताना आपण रागाच्या अधीन असतो. जर आपण भांडताना भगवंताचं नाम घेतलं तर रागाची सत्ता आपल्यावर चालणार नाही. समर्थ सांगतात, जीवनामध्ये कधी यश येते तर कधी अपयश येते, कधी चांगली स्थिती असते तर कधी वाईट स्थिती असते. हे वर खाली व्हायचेच, परंतु कोणत्याही बदलामध्ये नामस्मरण स्थिर ठेवावे. काळाच्या प्रवाहात वाहत असताना कधी श्रीमंती येईल तर कधी गरिबी येईल, पण लौकिक स्थिती कशीही असली तरी बाहेरच्या परिस्थितीत किती बदल झाला तरी आतील नामस्मरणाच्या स्थितीमध्ये आपण बदल होऊ देऊ नये. सगळ्याच्या वर ती स्थिती कायम ठेवावी, त्यामध्ये कधीही खंड पडू देऊ नये. एखाद्या वेळी मोठे वैभव लाभले, सामर्थ्य वाट्याला आले, सत्ता प्राप्त झाली, प्रापंचिक पदार्थांची सुबत्ता प्राप्त झाली, तरी त्या उत्कट भाग्याचा उपभोग घेत असताना नामस्मरण मात्र कदापि सोडू नये. समजा जीवनामध्ये अगोदर पूर्वी वाईट स्थिती होती आणि त्यानंतर आता सुस्थिती आली आहे, किंवा याच्या उलट आधी चांगली स्थिती होती आणि आता त्यानंतर वाईट स्थिती आली आहे, यापैकी वाटेल तो का प्रसंग असे नका, आपण नामस्मरण करीतच जावे. भगवंताचे नामस्मरण न सोडल्याने, सतत केल्याने कोणता लाभ होणार आहे असा विचार जर मनात आला असेल तर समर्थ सांगतात, नामस्मरणाने अनेक प्रकारचे शाश्वत लाभ होत असतात. प्रपंचामध्ये आपल्याला जे लाभ होतात ते अशाश्वत असतात, कायम टिकणारे नसतात. पण नामस्मरणाने आपल्याला शाश्वत कायम टिकणारे लाभ होतात. कोणकोणते लाभ आहेत? नामस्मरणाने संकटे नाश पावतात, विघ्नांचे निवारण होते आणि नामस्मरणाने मनुष्य थोर पदवीला म्हणजे श्रेष्ठ पदाला अर्थातच भगवंताच्या पदाला पोचतो. एका अभंगात म्हटले आहे, राम म्हणता रामची होईजे, राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे, ऐसे सुख वचनी आहे, ऐसे सुख वचनी आहे. वचनी म्हणजे राम नामात, राम नामात असे सुख आहे. राम म्हणता रामची होईजे. आपण भगवंताचं रामाचं नाम अंतःकरणपूर्वक घेतलं तर आपण रामच होतो. आणि पुढे म्हटलेलं आहे, पदी बैसोनी पदवी घेईजे. आत्ता म्हटले स्वामीजी तसं नामस्मरणाने मनुष्य श्रेष्ठ पदाला म्हणजे भगवंताच्या पदाला पोचतो. मनापासून निष्ठेने श्रद्धा भक्तिपूर्ण अंतःकरणाने नाम घेतले असता भूत पिशाच इत्यादीची बाधा होत नाही. माऊली सांगतात हरिपाठातून, हरि उच्चारण मंत्र हा अगाध, पळे भूत बाधा भेणे ते ते.
भूतबाधेची आपल्याला जरासुद्धा भीती नाही. फक्त आपण हरीचं नाम उच्चार करायचं, पण ते सतत कायम. नामस्मरणाने अनेक कपटांपासून रक्षण होते. ब्रह्मराक्षसाचा त्रास नाहीसा होतो, मुंजाची पीडा टळते आणि मंत्र जप करण्यात चूक झाल्याने जर एखाद्याला वेड लागले असेल तर ते सुद्धा बरे होते. अशी अनेक दुःखे केवळ भगवंताच्या नामस्मरणाने नाहीशी होतात. भगवंताच्या सतत नामाने विषबाधा होत नाही. यासाठी आपल्याला संत मीराबाईंच्या जीवनातील प्रसंग माहीतच आहे. एवढेच कशाला, महादेवाला सुद्धा विष प्राशन करूनही मुखात भगवंताचे हरीचे नाम असल्या कारणाने विषाची बाधा झाली नाही. माऊली सांगतात, हरी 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 मंत्र हा शिवाचा. दोघेही देव आहेत, सदाशिव आणि प्रभू रामचंद्र दोघेही देव आहेत. हरी म्हणजे विष्णू, रामचंद्र, परंतु दोघेही एकमेकांचे देव आहेत आणि दोघेही एकमेकांचे भक्त आहेत. दोघेही एकमेकांच्या नामाचा जप करतात. हरी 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 मंत्र हा शिवाचा. हरीमध्ये इकार आहे, तो इकार काढला तर शंकर होतो. हर म्हणजे शंकर, म्हणून दोघे वेगळे नाहीत, परंतु दोघेही एकमेकाच्या नामाचा उच्चार करतात. हे महत्त्वाचं आहे. नामाने कोणावरही चेटूक, जादूटोणा इत्यादीचा प्रभाव पडत नाही. नामस्मरणाने मनुष्याला अंतकाळी उत्तम गती मिळते यात संशय नाही, असे भगवान श्रीकृष्ण गीतेच्या 8व्या अध्यायातून अर्जुनाला सांगतात. अंतकाले च मामेव स्मरन् मुक्त्वा कलेवरं यः प्रयाति समद्भावं याति नास्त्यत्र संशय. हे अर्जुना, अंतकाळी जो माझे स्मरण करतो, माझे स्मरण करता करता कलेवर म्हणजे देहाचा त्याग करतो, तो मलाच येऊन प्राप्त होतो. य प्रयाति समद्भावम याति नास्त्यत्र संशया, यामध्ये कोणताही संशय नाही. म्हणून मनुष्याने आयुष्यभर नामस्मरण करावे. बालपणी, तरुणपणी, वृद्धपणी, संकटाचे वेळी सदा सर्व काळ नाम घेतच जावे. नामाची कास सोडू नये.
यानंतर श्री समर्थ नामस्मरणाने श्रेष्ठ पदवीला पोचल्यांची, जे जे या पदवीला पोचले, भगवंताच्या पदाला पोचले, त्यांची उदाहरणे देतात. समर्थांचे असे स्पष्ट मत आहे की नामस्मरणाची यथार्थ थोरवी मोठेपणा भगवान श्री शंकरच जाणतात. तो विश्वेश्वर लोकांना नामस्मरणाचा उपदेश करतो. काशीत देह ठेवणाऱ्या माणसाच्या कानात श्री शंकर भगवान रामनाम सांगतात, त्यामुळे त्या मनुष्याला मुक्ती मिळते. आणि म्हणून रामनामामुळेच वाराणसी म्हणजे काशीला मुक्ती म्हणजे मोक्ष देणारे क्षेत्र म्हणतात. काशीला गेल्यानंतर आपल्या सर्व हिंदूंची अशी एक पहिल्यापासून भावना आहे की काशीला मृत्यू आला की आपल्याला मोक्ष मिळतो. याचं रहस्य इथे सांगितलेलं आहे की त्या ठिकाणी भगवान शंकर स्वतः त्या व्यक्तीच्या कानात रामनाम सांगतात आणि म्हणून काशीला मोक्ष देणारे क्षेत्र म्हटलेलं आहे. वाल्या कोळी नारदांनी राम राम म्हणायला सांगितले होते, पण राम राम म्हणण्याऐवजी तो मरा मरा असे उपराटे बोलू लागला. पण त्याचा मरा मरा म्हणता म्हणता राम राम जप सुरू झाला आणि त्या नामानेच वाल्याचा उद्धार झाला. इतकेच नाही तर वाल्याचा वाल्मिकी ऋषी झाला व त्याने प्रभू रामरायांचे भविष्यकाली होणारे चरित्र शतकोटी श्लोकांच्या रूपाने रामाच्या अवतारापूर्वीच सांगून ठेवले. याचे सुद्धा वर्णन एका अभंगातून केले आहे. कोळियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामा आदी. प्रत्येक गोष्टीला आपल्या संत वाङ्मयामध्ये अशा रीतीने पुरावा दिलेला आहे. कोळियाची कीर्ती, वाल्या कोळी होता म्हणून तिथे नाव घेतलं नाही. कोळियाची कीर्ती वाढली गहन, एवढी गहन वाढली की त्याने रामायण रामाच्या अवताराच्या पूर्वी लिहिलं. आणि विशेष म्हणजे स्वतः भगवान असून देखील त्यांना वाल्मिक ऋषीने जे लिहिलं त्याप्रमाणे आचरण करावं लागलं. आणि स्वतः माऊलीसुद्धा सांगतात हरिपाठातून, पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. वाल्मिक ऋषीने आपल्या सर्वांना सांगितलेलं आहे की नामे तिन्ही लोक उद्धरती, एकाचा उद्धार होईल यात काही शंकाच नाही, पण तिन्ही लोकाचा भगवंताच्या नामस्मरणाने उद्धार निश्चित होतोच.
भगवंताच्या नामाचा निरंतर जप केल्यामुळे प्रल्हाद अनेक प्रकारच्या संकटातून वाचला. नारायणाच्या नामाने महापापी अजामेळ पवित्र होऊन गेला. नामस्मरणाने मनुष्याचा म्हणजे चेतनाचा उद्धार होईल यात काहीच नवल नाही, पण नामाने अचेतन दगडसुद्धा तरले ही खरी नामाची नवलाई आहे. नामामुळे मनुष्य प्राण्याचा उद्धार होईल यात काही शंकाच नाही, पण जिथे दगडसुद्धा तरले अशी नामाची नवलाई आहे. राम नामाने अगणित भक्तांचा उद्धार झाला आहे. अतिशय महापापी नामामुळेच पावन म्हणजे पवित्र झाले आहेत. स्वामीजी सांगतात, परमेश्वराची अनंत नामे आहेत. त्याच्या कोणत्याही नामाचे नित्य नियमाने स्मरण केले तर कोणत्याही मनुष्याचा उद्धार होतोच. नामस्मरण केल्याने यमयातना होत नाहीत. ज्यावेळी भगवंताचा स्पर्श भक्ताला होतो त्यावेळी भगवंताच्या अनंत शक्तीपैकी एका किंवा अनेक शक्तींची नामधारकाला प्रचिती येते. भगवंताच्या हजारो नामांमधून आपण कोणतं नाम घ्यायचं असा प्रश्न पडला असेल तर उत्तर देतात की भगवंताच्या हजारो नामांमधून आपल्या आवडीचे कोणतेही एक नाम पसंत करावे आणि निष्ठेने श्रद्धायुक्त भावाने त्याचे स्मरण करावे आणि आपल्या नरदेहाचे सार्थक करून घ्यावे. नामस्मरणाने मनुष्य मोठा पुण्यात्मा बनतो. समर्थ पुढे सांगतात, मनुष्याने भगवंताच्या प्राप्तीसाठी या कलियुगात अन्य कोणतीच साधना करू नये. करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा आपल्याला फळ लवकर मिळणार नाही, पण नामस्मरणाने आपल्याला फळ लवकर मिळतं. कोणतं फळ आहे? भगवंताची प्राप्ती करून घ्यायचं आहे, ते नामस्मरणानेच आपल्याला मिळणार आहे. वाणीने मुखाने फक्त राम नामाचा जप करावा, तेवढ्याने दयाघन कृपाळू भगवंत संतुष्ट होतात आणि आपल्या भक्तांचा सांभाळ करतात. भगवंताचे अखंड अनुसंधान टिकण्याची युक्ती साधणे हे साऱ्या परमार्थाचे मर्म आहे. इतर साधनांचा आटापिटा न करता मनुष्य जर नामात रंगून गेला तर जे साध्य करायचे आहे ते साधलेच म्हणून समजा. मग काय साध्य करायचे आहे? मोक्ष, मुक्ती, भगवंताची प्राप्ती हे आपल्याला साध्य करायचे आहे. मग इतर आटापिटा न करता आपण मुखाने नामस्मरण करायचं आहे.
जो मनुष्य अखंड नामस्मरण करतो त्याचे संपूर्ण शरीर पुण्यमय असते. नाम अंतःकरणात स्थिर होऊन त्याचा ओघ म्हणजे प्रवाह अखंड निरंतर चालण्यासाठी विलक्षण पुण्यसंचय लागतो. एक वेळ मुखामध्ये भगवंताचं नाम येण्याकरता मागच्या अनेक जन्माची पुण्यही लागते. त्याशिवाय आपल्या मुखातून भगवंताचं नाम येत नाही. पण नामाचा सतत उच्चार केल्याने मनुष्य कितीही पापी असला तरी त्या पापी माणसाचे अंतःकरण निर्मल होते. सरते शेवटी स्वामीजी महाराज सांगतात की नामाची थोरवी, नामाचा महिमा एवढा अपरंपार आहे की तो सर्वच्या सर्व सांगणे शक्यच नाही. नाम घेतल्याने अनेक जीवांचा उद्धार झाला आहे. प्रत्यक्ष चंद्रमौळी महादेव सुद्धा नामस्मरणामुळे हलाहलाच्या तापापासून वाचले. भगवंताचे नाम कोणीही घ्यावे, कधीही घ्यावे आणि या भवसागर तरून जावे. चारही वर्णातील माणसांना, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, कोणत्याही वर्णातील माणसांना भगवंताचे नाम घेण्याचा अधिकार आणि स्वातंत्र्य आहे. नामस्मरणाच्या बाबतीत लहान थोर असा भेदभाव नाही. अडाणी आणि मूर्ख माणसे सुद्धा नामाच्या आधाराने अगदी सहज सुखासुखी हा संसाररूपी समुद्र तरून जातात. संसाराच्या सुखदुःखाच्या हेलकाव्यांनी विचलित न होता अखंड समाधानात राहतात. म्हणून मनुष्याने अखंड निरंतर नामस्मरण करीतच राहावे. भगवंताचे रूप आठवावे, आपल्या डोळ्यासमोर आणावे. नवविधा भक्तीतील ही तिसरी नामस्मरण भक्ती तुम्हाला यथामती सांगितली. स्वामी सांगतात, यानंतर आपण भक्तीचा चौथा प्रकार पादसेवन भक्ती याचा अभ्यास पुढच्या भागात करूया. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.